नमस्कार, मी Anuja shinde. तर मी आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. सँडविच तर तुम्ही अनेक प्रकारचे खाल्ले असतील, पण असं सँडविच ट्राय केलं नसेल तर नक्की एकदा ट्राय करा. मी सुरुवातीलाच बनवलेलं आहे आणि खूप मस्त हे सँडविच झालेलं तुम्हालासुद्धा आवडणार आहे. विशेषतः मी मशीनमध्ये न बनवता मी तव्यावरती बनवलेलं आहे. तव्यावरती खूप छान सँडविच बनतात. तुम्ही मशीनमध्ये बनवून खात असाल तर त्याच्यापेक्षासुद्धा क्रिस्पी आणि सुंदर असे सँडविच तुम्ही आपल्या तव्यावरती बनवू शकता. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं, कढई घ्यायची, कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी आपण याचं जे फिलिंग आहे तर ते फिलिंग आपण तयार करून घेणार आहेत सुरुवातीला. त्याच्यानंतर थोडीशी मोहरी घातली, थोडीशी आपल्याला या ठिकाणी जिरे ॲड करायचे. जिरे असे छान तडतडले की मस्त त्याच्यामध्ये आपणच लगेचच 1 ते 2 कट केलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. तर हे आहे मुंबईचा आलू सँडविच, जे की फार फेमस आहे आणि खाण्याससुद्धा रुचकर आहे. तर याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर टाकली आपण, त्याच्यानंतर बटाटे घातले 2 आपण. अगदी सिंपल पद्धतीने बनवून हे सँडविच खूप छान लागतं, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तरी बटाट्याची व्यवस्थित आपण अशी भाजी बनवून घ्यायची आहे. सर्वात शेवटी आपल्याला कोथिंबीर घालायची, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. भाजी व्यवस्थित परतून घेतली की लगेचच आपण सँडविच बनवायला घेणार आहेत. वेगवेगळ्या मसाल्याचा वापर मी याच्यामध्ये कमीच केला आहे, शक्यतो सिंपल पद्धतीने, पण अगदीच सर्वांना आवडेल असं हे सँडविचची रेसिपी तयार होते. तर त्याच्यासाठी आपण चटणीसुद्धा बनवून घेणार आहोत. ही चटणीची रेसिपी खूप छान बनते. तर त्याच्यासाठी आपण थोडंसं अगोदर नारळ घ्यायचं आहे, किसलेलं घ्या किंवा कोकोनट पावडर घ्या. त्याच्यामध्ये थोडेसे आपल्याला पुदिनाची पाने घालायचे आहेत. त्याच्यानंतर आपली भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घालायच्या, थोडीशी जिरे घालायचे आहेत आणि थोडीशी साखरसुद्धा घालायची आहे आणि मिक्सरला ह्याचं मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्या आणि हे आपलं सर्व साहित्य या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर मी या ठिकाणी चीज आहे ते किसून घेतलेलं आहे सुरुवातीलाच. तर तुम्ही याला बटर लावूनसुद्धा बनवू शकता. सुरुवातीला आपण ब्रेड घ्यायचे 2, ते दोन्ही ब्रेडच्या साईडला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. मी तुपामध्ये बनवत आहे, तुम्ही बटरचा वापरसुद्धा करू शकता. तर मस्त असं तूप लावून घ्यायचं. तूप लावल्यामुळं टेस्ट पण छान येते आणि क्रिस्पी पण खूप छान बनतात. त्याच्यामुळं तुपाचं प्रमाणही आपल्याला सर्व साईडनी व्यवस्थित तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला पलटून घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला चटणी लावून घ्यायची आहे. ग्रील चटणी मी अशी जास्त पातळसुद्धा केलेली नाही, तुम्ही पाहू शकता, कारण थोडीशी मीडियम जाडसर अशी चटणी असेल तर आपल्या ब्रेडवरती व्यवस्थित बसते, कारण आपल्याला हे तव्यामध्ये बनवायचे आहेत, त्याच्यामुळे तव्यावरती बनवत असताना चटणी बाहेर इकडे तिकडे होण्याची शक्यता असते. शक्यतो अशी जराशी जाडसर चटणीचा वापर तुम्ही करा. त्याच्यानंतर जे आपण पोटॅटोची भाजी बनवून घेतलेली तर ती सर्व साईडनी आपल्याला व्यवस्थित फील करून घ्यायची आहे. चटणी एकदम मस्त लागते, तुम्ही साखर वगैरे स्किप करू नका. त्याच्यानंतर जे मी बटर आहे तर ते घालून घेत आहे. चीजचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी चीज सुरुवातीलाच किसून घेतलेलं, सॉरी मी बटर बोलले, पण या ठिकाणी चीज घेतलेलं आहे मी किसून. चीज आपण व्यवस्थित आपल्या आवडीप्रमाणे घालून घ्या आणि त्याच्यानंतर दोन्ही हाताने आपल्याला याला प्रेस करून तव्यावरती थोडंसं तूप घालून घ्यायचं आणि तव्यावरती मस्त दोन्ही साईडनी आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. भाजत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, सतत आपल्याला याला पलटत राहायचं आहे, कारण हे चांगले क्रिस्पी बनतात ते एक कारण आहे आणि करपण्याची शक्यता असते ना, त्याच्यामुळं स्लो फ्लेमवरती, अगदी स्लो फ्लेमवरती जेवढे बनवताल तुम्ही असे क्रिस्पी होऊपर्यंत तेवढी तुमची सँडविच हे खूप मस्त आणि जबरदस्त लागणार आहे. तर ही आपली सँडविच तयार झाली आहे. कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ होईपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you for watching.